Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भावना आम्ही सगळे मनात ठेवून बाहेर पडलोय. खरं आज दादा असतील, शितलताई असतील, आम्ही भाऊ आणि आई साहेबांना त्यांच्या दोघांच्यात बघतो. खरं मला एकच म्हणावंसं वाटतं, अनिल भाऊंचा, अमोल दादांचा, शीतलताईंचा, सुहास भैयांचा.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा.
आज खरं तर सुहास बाबर यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांच्या निवासस्थानी बघितलं तर कुटुंबीय असतील, महिला असतील, या ठिकाणी जल्लोष साजरा करतायत, पेढे भरवतायत, गुलाल लावतायत. ताई, आज अं, भैयांचा विजय जवळपास झालेला आहे, काय प्रतिक्रिया पाहिजे?
पाणीदार दमदार आपला माणूस, कामाचा माणूस, टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर, त्याचबरोबर सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर, भाऊ आणि आईसाहेब आज आपल्यात नाही आहेत. खरं भाऊ आणि आईसाहेब सोन्यासारखं माणसं होती. सोन्यासारख्या माणसांनी सोन्यासारख्या माणसांसाठी सोन्यासारखं काम केलं. हा विजय गुलाला तुम्हाला दिसला तरी त्याचा पूर्ण श्रेय तळागाळातला जो कार्यकर्ता जेव्हा रस्त्यावर येतो तेव्हा गुलाल निश्चितच असतो. दोन हजार एकोणीसला पण ज्यावेळेला भाऊ निवडून आले त्यावेळेला पण मी हेच बोलले होते की खरंच हे टीम वर्क आहे. ज्यावेळेला सगळे सगळीकडनं काम करत असतात तेव्हा विजय निश्चितच असतो. खरं श्रीकृष्णांनी म्हटलंय, की विश्वास, प्रार्थना आणि संयम ह्या गोष्टी तिन्ही तुमच्याकडे असतील तर कुठलीच गोष्ट ह्या जगात अशक्य अशी नाहीये. खरं शिंदे साहेबांनी आमच्या बाबर कुटुंबावरती विश्वास दाखवला. सगळं कुटुंब, गाव, तालुका सगळ्यांनी प्रार्थना केली आणि सगळ्यांनी संयम देखील राखला आणि त्याचंच चीज तुमच्या सगळ्यांसमोर दिसतंय.
खरं तर अनेकांच्या डोळ्यात म्हणजे आनंद असला तरी अनेकांच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्यांनी वाहून दाखवलेत. भाऊंना हीच खरी श्रद्धांजली आहे असं म्हटलं.
हे म्हणायला वावगं नाही ठरणार आहे. खरं भावना आम्ही सगळे मनात ठेवून बाहेर पडलोय. खरं आज दादा असतील, शितलताई असतील, आम्ही भाऊ आणि आई साहेबांना त्यांच्या दोघांच्यात बघतो. खरं मला एकच म्हणावंसं वाटतं, अनिल भाऊंचा, अमोल दादांचा, शीतलताईंचा, सुहास भैयांचा.
खरं तर अ, ताई, या कुटुंबामधील तुम्ही मोठा आधार आहात. भाऊ नाहीयेत, काकी नाहीयेत, आज खरं तर ते विजय बघायला असावेत असं वाटत होतं.
एक लाख टक्के. आणि माझं मी अ, देवी खिंडी जेव्हा बोलले होते तेव्हा मी हेच बोलले होते की हा योग असा आहे की भाऊंचं मासिक श्राद्ध वीस तारखेला होतं आणि निवडणूक पण वीस तारखेला होती आणि हिंदू धर्माप्रमाणे तो माणूस जो गेलेला आहे स्वर्गात तो त्या दिवशी त्या तिथीला पृथ्वीवर असतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की त्या दिवशी वीस तारखेला भाऊंच्या मासिक दिवशी भाऊ पृथ्वीवर होते आणि प्रत्येक बूथवर आणि प्रामुख्यानं विट्यातल्या बूथवरती जाऊन भाऊंनी फिरून लोकांच्या जी ऊर्जा निर्माण केली, म्हणून विटा नगर परिषद, मी असं म्हणेन की ही जी हा जो विजय आहे तो एका दगडात दोन पक्षी म्हणता येईल. आजच नगरपालिकेचा विजय आहे, आजच नगरपालिकेत बाबर दादा
खरं तर हे अभूतपूर्व असं, खरं तर हा जल्लोष बघितलं तर हे अभूतपूर्व असं यश आहे की पहिली पायरी विटा नगरपालिकेचं या ठिकाणी रणांगण सुरू होत आहे का?
नक्कीच सुरू होत आहे, पण त्यापूर्वी मला चार लोकांना याचं श्रेय द्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर मी जसं म्हणलं की भाऊ आपल्यातच होते वीस तारखेला, आज पण भाऊ इथेच आहेत. भाऊंनी रिक्वेस्ट केली असणार आहे शंभर टक्के की मी पृथ्वीवर तीन दिवस थांबतो म्हणून. भाऊंना श्रेय आहेच, कारण त्यांच्या कार्याशिवाय काहीच नाही. दुसरं श्रेय आहे अमोलदादा बाबर, त्यांची खेळी आणि भैया साहेबांचं कार्य. म्हणजे मला असं म्हण इथे म्हणू शकते मी की कार्यसम्राट आमदारांचा कार्यसम्राट मुलगा चिरंजीव सुहास भैया बाबर यांच्या कार्यामुळे हे श्रेय आहे. अमोलदादांची खेळी, सुहास भैयांचं कार्य आणि घरोघरचा कार्यकर्ता रस्त्यावर उठू उतरून पायाला फोड येईपर्यंत जो पळला, ह्या सगळ्यांना याचं श्रेय आहे. आणि हे श्रेय तुम्हाला विट्याच्या प्रत्येक बूथच्या लीड वरनं दिसतंय, म्हणून ये तो बस झलक है.
एकीकडे अमोलदादा किंगमेकर तर दुसरीकडे भैया मंत्री असतील असं अनेक जण बोलतायत.
मला वाटतं याच्यात हे निर्विवाद आहे, हे निर्विवाद आहे. म्हणजे प्रत्येक घरात सर्जा राजाची जोडी असावी, राम लक्ष्मणाची जोडी असावी. आणि मी आणि सोनिया अगदी भाग्यवान आहोत की आमच्या घरात राम लक्ष्मण आणि किंग मेकर असावा, तर तो सर्जा आमच्याकडे आहे अमोल दादांच्या रूपाने. त्यामुळे मला वाटतं इथून पुढे, आणि भाऊ जसं भाषणात म्हणले होते की दोन हजार चौतीस पर्यंत फाटी नाही.
खर तर खर तर या बाबर कुटुंबियांची मत आहेत, त्यांच्या पाठीमागे ह्या शंभर टक्के महिला आहेत, लोक आहेत, त्यांच्यामुळे हे शक्य झालं. त्यांची काही मतं जाणून घ्या. आज तुमच्या डोळ्यात अश्रू आहेत.
हिचं ह्या सगळ्यांची मेहनत फार महत्वाची आहे. ह्या सगळ्यांची मेहनत, त्या मेहनतीला फळ आलेलं, एवढंच सांगू इच्छितो.
आज गुलाल तुम्ही घेतला या ठिकाणी.
आज हे खरं तर भाऊंचं श्रेय आहे. जनतेने भाऊवर असणारं प्रेम दाखवलं आणि खरंच मी सर्व जनतेचा आभार मानते. खरंच ही भाऊंना खरी श्रद्धांजली ठरते की आज या ठिकाणी अ, भयानाचा विजय झालेला आहे.
भैयांचा विजय म्हणजे या पद्धतीनं झालेला आहे की आमच्या सगळ्या महिला वर्गाचा त्यांना खूप पाठिंबा आहे आणि असंच भैयांना यशस्वीरित्या पुढे कार्य करण्यासाठी त्यांना संधी दिली त्यामुळे सगळ्यांचेच आभार आणि आम्ही खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आमच्या वतीने.
सुहास भैयांचा येऊन येऊन येणार कोण? लाडक्या बहिणींचा.
महत्वाची या ठिकाणी लाडकी बहीण सांगितले, लाडक्या बहिणी देखील विजय झाला पाहिजे असं वाटतंय का?
भाऊंनी जे आतापर्यंत जे काय काम केलं ते या जनतेनं आता आपल्या या निवडणुकीत आपल्याला सगळं त्याचा रिप्लाय मिळालेलाच आहे. आणि आता आमचं लक्ष जे आहे ते आता सगळं नगरपालिकेकडे आहे. नगरपालिकेचा पण विजय आता आपलाच आहे.
आम्हाला माहितीच होतं, आम्ही ठरवलंच होतं सुहास भैयांना विजय केल्याशिवाय आम्ही थांबणारच नाही.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की आमदार सुहास बाबर यांच्या घरासमोर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलेला आहे आणि हाच खऱ्या अर्थानं आमदारकीचा जल्लोष आहे असं या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल.
ज्या लोकांनी भैयांच्या कर्तृत्वावरती प्रश्न उभा केलेला त्यांना आज कर्तृत्व काय आहे भैयांचं ते दाखवून दिलेलंच आहे भैयांनी. आणि एवढंच बोलतोय, स्वर्गीय अनिल भाऊंचा आशीर्वाद होता आपल्याला, म्हणून आज आपण अठ्ठावन्न प्लस लीड ना आपण निवडून आलेलो आहे. गुलाल आपलाच होता हे आम्हाला माहित पण होतं आणि गुलाल भैया काम करणार आहेत ह्याच्यात काही शंकाच नाहीये.
कॅमेरामॅन सूरज सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.